विश्वास केलाय आणि सर्व व्यवहार तुझ्या हातात दिले, त्याचे त्याचे हे असे असे दुष्परिणाम. अरे चूक झाली माझी. यापेक्षा या माझ्या पोरीला सामोर केला असता ना तर ही माझ्या वेळात आली असती
काही काही चालू नाही काय साडेचारशे रोम आहे.
आणि तुला ह्या नालायक माणसाची बाजू सुद्धा माझ्या घरावर पडली नसती.
साले का गरम गरम झाला.
का आणला हेच आणला, शेंगदाणे आणला.
बाबा, काकाला बोललेलं मी खपवून घेणार नाही बाबा.
ओय शेंगदाणे दुकाने मामा गा.
शांत हो बेटा, शांत हो.
ओय अरे
हे बघ, अरे
साल्या
घे घे.
आपले वडील आहेत,
मित्र चालून देता असा
अरे शर्मा मत
आपल्या वडिलांना असं उत्तर देणं शोभत नाही बेटा आपण.
मित्र जन्मात नाही भेटत साल्या.
शर्मा मत पागल सारखे.
अरे बोललेत ना, मला बोललेत ना, बोलू दे. अरे तो त्यांचा कर्तव्य आहे बेटा, पण आपण तरी समजदार आहोत ना, बोलू दे ना.
जा रे समय तुझी त्याच्यात बाबा.
आणि हो भाऊसाहेब, हो आता आपला एकुलता एक वारस आहे आपल्या घराण्याचा, जवान आहे, तरुण आहे होतोय, अहो समजून या ना हो त्याचं.
बेचो हरामखोर, योग्य आणि अयोग्य यातील फरक कळतोय कळतोय वाटतं आता तुरुंगात गेल्यापासून.
पाणी पाहिजे बे समय.
वा विकी वा,
दहा रुपयात
काल्या बाटल आहे का?
तुला मजुरांसाठी दिलेले पैसे तू त्यांना दिला नाही आणि त्यांच्या सह्या आमच्या मात्र घेतला फाईलवरती,
फुकटचा नाही फुकटचा माल आहे ना
पाय ना जमत.
कुठून बघ
त्यांच्याकडून बळजबरीने मारहाण करून
जरुरत लागू नाही.
त्यांच्या सह्या घेतल्या.
चक्कर मारतो मला.
अरे पूर्ण तीन महिने झाले हा प्रकार तुझा चालू आहे.
हा एमर्जन्सी आहे का पाणी?
होय
एमर्जन्सी आहे.
होय बाबा, हे सर्व खरं आहे.
काय नाही. हा बोलू नको.
वा,
आहे ना कुठं तुझं दोन्ही बाटल आणलं काही जाय बरं.
खूप नाव कमावलं आपलं आणि त्या बापाचं सुद्धा. अरे तोंडाचा घाण सुद्धा वास येतोय तुझ्या, तू पण त्या मार्गे लागला.
दोन्ही कसं नाही.
वा,
बाबा बाबा तुम्ही समजून कसं घेत नाही? ओ त्या लोकांना इतकं डोक्यावर चढवणं योग्य नाही. अरे जेव्हा अपघात झाला होता त्याचा मोबदला आपण त्यांना दिला होता ना, दिला होता त्यांना. मग आता काय जन्मभर त्यांना पोचण्याचा का ठेका घेतलाय का आपण? हा? मरा नाही तर वाचा, आपल्याला काय घेणं देणं त्यांच्याशी? बाबा हे बघा बाबा, मी त्यांना समजवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण पण नाही बाबा नाही. हे लातों के भूत है ना, बातों से नहीं मानते बाबा.
अरे पण दादा, अरे तुझ्या या अशा वागण्याने बाबांवर काय परिणाम होईल निदान याचा तरी विचार कर.
ए, तू तू मध्ये पडण्याची काही गरज नाही, लक्षात ठेव. स्वतःची जागा ओळखून बघ. चपलेची जागा ही पायात असते आणि पायातच ठेवावी लागते. तिला डोक्यावर घेण्याचा प्रयत्न करू नकोस तू, समजला?
हो नाही बाबा, अहो असं करू नका. आणि दादाला पण कुठेही जायला सांगू नका.
ए,
बे एडम
खोट्या तसल्लीची गरज नाहीये मला, समजला?
पाणी
ही ही दया दाखवणं बंद करतो. अरे समजला?
येऊ पाय बे थोडस ते काकूल नेऊन द्या काकाला.
यापुढे आमच्या भांडणात बिलकुल पडायचं नाही तू.
अरे पण दादा, अरे अहो, अहो, त्याला, अहो, अहो, त्याला सांगा ना, अहो, बोला ना काहीतरी. अहो, अहो, असं का करता तुम्ही?
कोणता सोपा आहे खुर्ची सांगा खरं.
अहो, अहो, तो घर सोडून जातो.